नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर बॅनर कसा लावायचा, साईज प्रॉब्लेम सॉल्व्ड, कशा प्रकारे यूट्यूब बॅनर हा सेट करायचा हे आपण पाहणार आहोत. पुढे दिलेल्या स्टेपचा वापर करून तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलला तुमचा बॅनर क्रिएट करून सेट करू शकता. नमस्कार, पहिल्यांदा पिक्सलॅबमध्ये येऊन YouTube channel banner ही साईज सेट करा. यानंतर आम्ही जे टेम्पलेट दिलेले आहे ते यामध्ये ॲड करा. हे टेम्पलेट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या टेम्पलेटमुळे बॅनर सेट करण्यास खूप मदत होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचे टेम्पलेट यामध्ये सेट करू शकता व तुमचा बॅनर यामध्ये परफेक्ट साईजमध्ये ॲड करू शकता, जो की आपल्या यूट्यूब चॅनलच्या बॅकग्राऊंडला ग्रेट दिसेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण नवीन नवीन ट्रिक्स व्हिडिओ घेऊन येत असतो, ज्याचा की तुम्हाला फायदा होईल. अशा प्रकारे हा बॅनर सेट झालेला आहे.